माझी बहिणी लागते अठ्ठावीस तारखेला तिला थोडंसं ब्लिडिंग होत होतं म्हणजे ब्लिडिंग होत होतं आणि पोटात दुखत होतो म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो डॉक्टरांना भेटलो डॉक्टर बोलले की जर क्रिटिकल सिच्युएशन आहे तुम्ही काय खाऊ नका आपण बिझट सीझरला निघ पेशंटने झालं नव्हतं मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील आम्ही फुलो की आता थोडे काय तुमच्या की त्याचं दहा लाख रुपये भरा तुम्ही डिपॉझिट आता दहा लाख रुपये भरा आणि जर तुमची काही ऐपच वगैरे नसतात जर तुम्ही डायरेक्टपासून हॉस्पिटलला जाऊ शकता तर डॉक्टर चांगलं होतं आणि एवढं सगळं हे पेशंट समोर नव्हतं पेशंटचा बी पी आज काय होता एकशे पन्नास शंभर एकशे साठ होईल शंभर असा होता पेशंटला खूप टेन्शन लागलं आणि पेशंट बाहेर जाण्याचा खूप वेळ आला त्यात त्यातच पेशंटने खूप धसकाली होती त्याला त्याच्यानंतर जोपर्यंत आम्ही पैसे आमचे तीन लाख रुपये झाले तुम्ही आम्ही त्यांना म्हणतो आम्ही त्यांना जरा टाईम मागितला तर डॉक्टर म्हणले की काय तुम्ही आता खाऊ शकता तुम्ही हे करू न अजून काय आपलं ठरलेलं नाही आहे तिरला आम्हाला दुसऱ्या ओपीडी असते ना ओपीडीमध्ये शिफ्ट केलं तिथं लेबरचे बेड होते ना तिथे ओपीडीमध्ये शिफ्ट केलं दुसरा पेशंट आला ना दुसऱ्या पेशंटला बेड लागेल तर ओपीडीवरची शिफ्ट केलं दोन तास पेशंट आमचा तिकडेच होता तोपर्यंत पेशंट आम्ही काही खाल्लं नव्हतं काही थी। थी देथी। देथी थी थी आणि जर तुम्हीच काही ॲक्शन घेतलं साधं कोणी भीती घ्यायला नाही आलं साधं कोणी बघायला नाही आलं डॉक्टरांचं ऍटलीस्ट कन्सर्न असतं की बाबा पेशंटला काय होतंय आम्ही सांगितलं खोटा चिटत पेशंटला मेरी फोटा ते बोलत की घ्या हॉस्पिटलमध्ये जी मेडिसिन होती ब्रिडिंगसाठी ती घ्या आणि खा पूर्ण दहा लाख रुपये दहा लाख रुपये पॉझिट करायचं त्याच्याशिवाय पेपरच नाही करणार तिथल्या सगळ्या स्टाफला पण त्यांनी ते सांगितलेलं आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेलेलो बिलिंग डिपार्टमेंटची हेड मीनाक्षी गोसावी त्या मॅडम बोलले की आमचं सगळ्यांसोबत बोलणं झालेलं आहे तुम्ही मुख्यमंत्री था सहायता पैस निधीतनं पैसा आणायला तर तिथनं पण आला आम्हाला डॉक्टर बोलले की पाच लाख रुपये भरा त्याच्याशिवाय आम्ही तुमचं हे ॲडमिशन करू शकत नाही

आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये भरत नाही तोपर्यंत करायचं नाही आम्ही दोन तीन वेळा ॲडमिशन डिपार्टमेंटला घेतो ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी गोसामी मॅडम ते बोलले की तुम्ही थोडाकडे जा तुम्ही कुठल्या मंत्र्याचं दे काही काय असे आम्हाला घेणं देणं नाही आम्हाला घ्यायचा सरांनी सांगितलेले पैसे घेतल्याशिवाय हे करायचं नाही ते की, आ, सेवन तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवायचं आहे एका बेबीचा दहा लाख रुपये बेबीचा दहा लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो दहा लाख रुपये खर्च एका महिन्यात होता आणि ते आताच घेतो आम्ही एक आम्ही भरतो पाहिजे सगळे फक्त आता इमिजिएट आम्ही तीन लाख रुपये भरून तीन लाख रुपये भरून ऍटलिस्ट मी पेशंटला इलाज तरी करा ना पेशंटची मानसिकताच पण तशी व्हायला लागली होती ना मला कोण बघत नाहीये पैशाच्या अरेंजमेंटसाठी ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना कि ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे दोन तीन तास दोन तीन तास वाया गेले मग तिथून पुढे सूर्य हॉस्पिटलला गेलो हॉस्पिटल विनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि डॉक्टर सुश्रुत आणि बिलिंग डिपार्टमेंट चा मॅटम त्या बोलतात की आम्हाला सर सांगितल्याशिवाय आम्ही आम्ही ऍडमिशनच नाही करणार

तुम्हाला जर हवे असेल ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तो रडत आलाय त्या लॉबीमधनं एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला हो मी होते माझे हजबंड होते पाचनाथ मंगेशकर रुग्णालयात जो सगळा प्रकार घडला तुमच्या सोबत झालेला आहे ते त्यानंतर आता तुम्ही सीपीची भेट घेतली अलंकार पोलीस स्टेशनची परिवारासह भेट घेतल्या काय नेमकी मागणी आणि पोलिसांचं म्हणणं काय सगळ्या प्रकारात मी त्या ठिकाणी सी पी ऑफिसला गेलो त्या ठिकाणी आपल्या सी पी साहेबांची भेट घेतली आणि तिथनं इथं या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली आणि जो प्रकार जर आपण पाहिला तर त्या संबंधित डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मी मागणी केली गुन्हा दाखल झालाच पाहिजे याचे सी डी आर जर आपण तपासले मयत ज्या ज्या आहेत त्याचे जे पती आहेत सुशांत मिसे यांचे कॉल रेकॉर्डिंग जर तपासले जे ते डॉक्टरांशी बोललेले आहेत ते जर पाहिलं तर तुम्हाला त्यात तथ्यही दिसेल दुसरं महत्त्वाचं ज्या ठिकाणी ती थी गर्भवती महिला आली होती थी। त्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज जरी तुम्ही तपासले तर खाली अकाउंट डिपार्टमेंटनी त्यांना कशा पद्धतीनं सांगितलं पैसे भराज म्हणून सांगितलं हे सगळं लक्षात येईल त्यामुळं तातडीनं गुन्हा दाखल करून आपण ह्या ज्या हॉस्पिटलचे जे संबंधित डॉक्टर्स कर्मचारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना नोकरीतनं बडतर्फ केलं पाहिजे त्याचबरोबर हे धर्मादाय हॉस्पिटल आहे हे शासनाने पुन्हा ताब्यात ताब्यात घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून याकडं गांभीर्यपूर्वक गुन्हा दाखल करून लक्ष दिलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला आपण खऱ्या अर्थानं याच हॉस्पिटलनी मदतही केली पाहिजे आणि आज तानी त्या दोन मुली जन्मलेल्या आहेत त्या ठिकाणी तिला आता आई नाही आहेत आणि पुढचं भवितवी संपूर्ण अंधारात आहे आणि हे एकाच चुकीमुळं झालं आहे आणि नक्की जर ह्याचा आपण तपास केला तर याच्यात लक्षात येईल नेम की नेमकी चूक त्या संबंधित डॉक्टरची आहे माध्यम हॉस्पिटलची बदनामी होती आमच्या बघा हॉस्पिटलची बदनामीपेक्षा एका महिलेचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि दिशाभूल करण्याचं कारणच नाही त्याचं कारण असं की आज त्या ठिकाणी मी स्वत ज्यावेळेस सुशांत भिसेनचा मला फोन आला त्यावेळेस मी रामेश्वरजींना फोन केला रामेश्वरजींनी त्या ठिकाणी फोन केला आहे पेशंटला ॲडमिट करून घ्या पैसेचं आपण नक्की करूयात शासनाकडनं मत तरीही ही मदत झाली नाही आणि सुशांतला डॉक्टर घैसास माझं ज्यांच्यावर आरोप आहे ते काय काय बोलले हे सगळं त्याच्याकडं आहे तुम्ही सी डी आर तपासा अशी मी, मी मागणी आत्ता या ठिकाणी केली आहे माननीय मुख्यमंत्री माननीय आरोग्यमंत्री यांच्याशीही मी बोलतो आहे त्यांनाही मी सगळी परिस्थिती सांगितली आहे त्यामुळं मी या गोष्टीवर आम्ही सर्व ठाम आहोत एका एका एकदम वयात आलेल्या तरुणी ज्यावेळेस ती गर्भवती होती आणि पहिल्यांदा डिलिव्हरीसाठी आल्यानंतर तिचा मृत्यू होतो त्या कुटुंबावर काय बदनामीपेक्षा पण एक मृत्यू झालेला आहे खूप मोठी आणि वाईट घटना मुख्यमंत्र्यांना याविषयी सविस्तर मी त्यांना सांगितलं आणि या संदर्भात लवकरच त्यांची भेट घेऊन मी सविस्तर माहिती घेऊन याच्यावर कारवाई करावी अशी मी मागणी करणार आहे सर तुम्ही आधी तुम्ही फोन केला ॲडमिशन घ्यायला के गेल्यानंतर दोघंही म्हणजे त्या ठिकाणी ज्यावेळेस डॉक्टर गॅसेसांकडे ॲडमिशनला गेले त्या ठिकाणी स्वत त्या गर्भवती महिला होत्या सुशांत बिसे होते त्यांची बहीण होती त्यांचे पती होते आणि त्या चौघांसोबत त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी पैसे भरावेच लागतील हे चौघंही त्या ठिकाणी साक्षीदार आहेत आणि आज त्या ठिकाणी वीस लाख रुपये त्यांना मागितले गेले सुशांतनी सांगितलं की माझी मी जमीन विकतो पण तुम्ही माझ्या ह्याला तुम्ही हे, हे करून घ्या त्याकडे रेकॉर्डिंगच आहेत सगळे आणि मग खाली गेल्यानंतर त्याचा मला फोन आला एवढे एवढे पैसे मागतात म्हटलं अरे आपण काळजी न करू आपण अरेंज करू आता माझ्याकडे तीन लाख रुपये आहे मी म्हटलं ते भरून घेऊ म्हणून मी रामेश्वरजींना फोन की तुम्ही इमिजिएट फोन करा आणि सांगा जेवढे आहे तेवढे पैसे भरून घ्या पण तिचं ट्रीटमेंट चालू केलं के त्यानंतर रामेश्वरजींनी फोन केला संबंधित डॉक्टरांशी ते बोलले पण कारवाई झाली नाही मग त्यांनी वाट बघून तिथनं हे रिस्पॉन्स देत नाही आहेत आणि वेगळ्या पद्धतीनं ते बोलत आहेत म्हणून त्यांनी तिथनं ससूनला हॉस्पिटलला फोन करून त्या ठिकाणी ॲडमिट होण्याचा प्रयत्न केला पण दु दुर्दैवाने तिथेही कॉट नव्हती आयत्यावेळेस गेल्यामुळं आणि मग तिथनं आम्ही गॅलक्सीला माझ्यालाच त्यांनी विचारलं मग गॅलक्सीला फोन करून सूर्य हॉस्पिटलला सॉरी त्या ठिकाणी त्याला त्याच्याकडे ॲडमिट क करण्यात आलं पण सूर्या हॉस्पिटल हे फक्त बेबींचं हॉस्पिटल असल्यामुळं जो कार्डियक सपोर्ट जो इमिजिएट हवा होता जो दिनानाथला मिळाला असता तो त्या ठिकाणी मिळाला नाही कार्डियक अरेस्ट त्या प्रेग्नन्सी दरम्यान आल्यानंतर तिथनं त्यांना मणिपालला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं पण त्या दरम्यान कार्डिक अरेस्ट आणि ब्रेन डेड झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या दुर्दैवी मातेचा मृत्यू झाला सर हॉस्पिटलची वाढी ना अत्यंत भयावह आहे कारण काय की आज आपण जर पाहिलं की आज स्लममधला माणूस असेल त्या ठिकाणी गरीब माणूस असेल प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट हा वाचला पाहिजे त्याला योग्य ती ट्रीटमेंट मिळाली पाहिजे पण अशा प्रकारचं जर प्रत्येकावर होत असेल तर ही खरंच खरोखर वाईट आहे आणि मग धर्मादाय संस्था आपण म्हणतो धर्मादायकडनं खऱ्या अर्थानं द्नाथ मंगेशकर अशाच पद्धतीनं उभं राहिलेलं आहे आणि योग्य ती मदत त्यावेळेस जर होत नसेल तरी खरंच दुर्दैवी घटना पोलिसांटना काय आश्वासन मिळालं पोलिसांनी सांगितलं आम्ही सगळी केस नक्की आम्ही हे करू आत्ता ते नोंद आहेत आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करू असं मला आश्वासित करण्यात आलेलं आहे हे झालं दिनानाथ रुग्ण शंभर टक्के ह्या हॉस्पिटलचं ऑडिट होणं गरजेचं आहे रेग्युलरली ऑडिट होणं गरजेचं आहे आपण धर्मादाय म्हणून आल्यानंतर पेशंटला कशाप्रकारे ट्रीटमेंट दिली जाते त्यातल्या अनेक पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतील पण एक टक्का जरी ती निगेटिव्हिटी असेल मग मॅनेजमेंटची निगेटिव्ह असेल ह्याच्यावर कुठलं तरी चांगल्या पद्धतीनं धोरण आणलं पाहिजे सुदैवानं मी वरिष्ठ सभागृहात काम करतो त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात असेल किंवा अगदी मी कालपासून ह्या केसच्या मागं लागलो आहे माननीय मुख्यमंत्री माननीय आरोग्यमंत्री यांच्यावर बैठक घेऊन याच्यावर काहीतरी धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉस्पिटलचीच अशी परिस्थिती आहे असं मला वाटतं पण यामुळे जर पेशंट दगावत असेल तर ही दुर्दैवी घटना घडू नयेत म्हणून चांगलं काय करता येईल यासाठी नक्कीच आवाज उठवला जाईल ठीक आहे कधीपर्यंत दिला जाऊ सर हे पूर्ण शासन आणि काही काही गंभीर आरोप देखील रुग्णालयाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटलवरती करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात काय नेमकी आपल्याकडे काही माहिती आली का मी परत तेच सांगेन की आता माध्यमांतून जी माहिती आलेली आहे जी मांडली गेलेली आहे दीननाथ रुग्णालयाविषयी पूर्ण पूर्णपणे अर्धवट आली आहे त्यातनं फक्त बदनामीच होती त्याच्याविषयी आम्ही काही बोलणार म्हणजे जे काय आहे ते सविस्तर आम्ही शासनाकडे माहिती सबमिट स्थ, करू सर स्थ, आपलं नाव सांग रवी पालेकर